तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्या दिनांक आहे एकोणतीस जुलै. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामधील सध्याचा पाऊस जे आता सध्या कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की राज्यामध्ये ठिकठिकाणी आता सूर्यदर्शन आज झालेले आहे. आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आता उद्यापासून जे आहे पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी ओसरणार आहे. त्याप्रमाणे जे आपलं हवामान जे आहे आज बऱ्याचशा ठिकाणी जे आहे सूर्यदर्शन झालेले, तर काही ठिकाणी जे आहे थोडंफार दुपारनंतर हलका रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला जे आहे थोडंफार पाहायला मिळाली. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, आज जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी खूपच या ठिकाणी कमी होता. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये नऊ ऑगस्टपर्यंत म्हणजे आठ ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये पाऊस सध्या जे आहे पावसाचा जोर कमीच राहील. म्हणजे जो म्हणजे पडला तरी पण थोडंफार जे आहे हलका ते रिमझिम म्हणजे कुठं भाग पडलं थोडंफार स्थानिक वातावरण तयार होऊन कुठेतरी आपल्याला पाऊस या ठिकाणी आठ ऑगस्टपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता पावसाचे जे आहे शक्यता खूपच या ठिकाणी कमी राहणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमची काही जी शेतीची कामे असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या आठ ऑगस्टपर्यंत म्हणजे अजून आठ ते दहा दिवसामध्ये आपली जी शेतीची कामे असेल ते शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या ठिकाणी करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये आता नऊ तारखे म्हणजे नऊ ऑगस्टपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा अवकाळी पाऊस म्हणजे चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी आपल्याला जे आहे एक नऊ ऑगस्टनंतर नऊ ऑगस्टच्या नंतर जे आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आता उद्या दिनांक आहे एकोणतीस जुलै आणि राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान नेमकी वातावरण कसे राहील तर याचा अंदाज या ठिकाणी आपण पाहूया. तर उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये उद्या जे आहे राज्यामध्ये उद्यासुद्धा जे आपल्याला काही भागामध्ये पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण की जे आहे म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये थोडाफार पाऊस राहील काही भागामध्ये, तर काही भागामध्ये उघडीप राहणार आहे. तर आता उद्या दिनांक आहे एकोणतीस जुलै, तर उद्याच्या दरम्यान काही भागामध्ये या ठिकाणी पाऊस राहील. तर कोणत्या भागामध्ये राहणार आहे तर याचा अंदाज पाहूया. तर उद्याच्या दरम्यान जे आपला उद्या सकाळपासूनच जे आहे राज्यातील पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल, त्या जो आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये. तर उद्याच्या दरम्यान जे आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस जे आपला संपूर्ण विदर्भामध्ये राहील, त्यामध्ये नागपूर जिल्हा, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावती, वाशिम, चंद्रपूर या सगळं म्हणजे जो परिसर आहे मोकोना, वाणी, उमरेड, करंजा, वाशिम, पुष्यप आणि उमरखेड म्हणजे संपूर्ण विदर्भामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. उद्या सकाळपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या जवळजवळ सायंकाळपर्यंत विदर्भामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उद्या सकाळपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सायंकाळपर्यंत जे आहे राज्यामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उद्या सकाळपासूनच विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि इतर भागामध्ये जसं की मराठवाड्यामध्ये जे आहे आपला उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोल्ड राहील. उद्या सकाळपासून हवामान सूर्यदर्शन होईल विदर्भामध्ये, आपलं मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान हवामान कोल्ड राहील. फक्त विदर्भामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. पश्चिम Maharashtra सोलापूर भाग, धाराशिव जो पश्चिम महाराष्ट्र त्या भागामध्ये सुद्धा जे हवामान कोल्ड राहील. आणि खानदेशच्या भागामध्ये फक्त जे आहे खानदेशमध्ये आपलं जे आहे खानदेशच्या जो जळगावचं भाग, जळगाव जिल्ह्यामध्ये आणि थोडाफार जे आपला जळगाव, खामगाव, चिखली आणि हा जो परिसर आहे या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच आता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा झालं, पालघर, मुंबई, मध्य Maharashtra, पुणे, दापोली आणि कोकणपट्टी या भागामध्ये तर हलका ते रिमझिम पाऊस सध्या त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या भागामध्ये का पावसाला उघडीप राहणार नाही. हलका ते रिमझिम पाऊस उद्या सकाळपासून या ठिकाणी सुरू राहील. नाशिकचा मुंबई, पालघर, इगतपुरी, डहाणू या परिसरामध्ये. तर हा तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता संपूर्ण महाराष्ट्राचा Havaman andaj. तर उद्याच्या दरम्यान जे आहे उद्या सगळ्यात जास्त पाऊस हा विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील. उद्या जो जो आहे जो सकाळपासूनच विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होईल. सकाळपासून ते सायंकाळी चार ते पाच वाजेपर्यंत विदर्भ विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आपण जो अंदाज सांगतो तो आपला अंदाज या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी खरा असतो. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की राज्यामध्ये आजपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर खूपच या ठिकाणी कमी होईल, म्हणजे ठिकठिकाणी सूर्यदर्शन होईल, त्याप्रमाणे आपल्याला पाहायला झालेलं आहे. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये एकोणतीस तीस म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहील, काही जिल्ह्यामध्ये उघडीप राहील. आणि एक तारखेपासून म्हणजे एक ऑगस्टपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो आठ ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. फक्त पडला तर थोडंफार स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यानच थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो आठ ऑगस्टपर्यंत हवामान कोरडे राहील, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या ठिकाणी करून घ्यावी. तर धन्यवाद.